शिक्षक दिन सुंदर भाषण. ज्योत पेटवण्यासाठी समईत हवी वात, चांदणं पाहण्यासाठी आकाशात हवी रात आणि ध्येय गाठण्यासाठी हवी शिक्षकांची साथ. अध्यक्ष महोदय, गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, सर्वप्रथम सर्वांना मनपूर्वक वंदन. आज 5 सप्टेंबर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस म्हणजेच शिक्षक दिन.
आज 5 सप्टेंबर म्हणजे शिक्षक दिवस. दरवर्षी हा दिवस आपण मोठ्या उत्साहाने साजरा करतो. 5 सप्टेंबर हा दिवस भारताचे माजी राष्ट्रपती तसेच आदर्श शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस आहे. असे म्हणतात की एक पुस्तक, एक पेन, एक विद्यार्थी आणि एक शिक्षक हे संपूर्ण जग बदलू शकतात. शिक्षक हे विद्यार्थ्याला ज्ञानाबरोबरच जीवन कसे जगावे हेही शिकवतात. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन म्हणत, शिक्षकांचा गौरव हाच माझा गौरव आहे. आई वडिलांनंतर आपल्या आयुष्यातील गुरु म्हणजे आपले शिक्षक असतात. शिक्षक आपले आयुष्य घडवतात. केवळ पुस्तकी ज्ञान न देता अनुभवातून जगण्याची कला शिकवतात. आयुष्याची कोरी पाटी ज्ञानाने समृद्ध करतात. कुंभार मातीच्या लहानशा गोळ्याचे सुंदर घटात रूपांतर करतो, तसेच शिक्षक आपल्या शिष्यांना ज्ञान, अनुभव प्रदान करून सक्षम बनवतात. आपल्या जीवनातील अज्ञानाच्या ग्रहणाला नाहीसे करतात व ज्ञानाच्या प्रकाशाने आपले जीवन उज्ज्वल करतात. शिक्षक आपल्या पंखांना उडण्याचे बळ देतात. 5 सप्टेंबर शिक्षक दिन हा दिवस शिक्षकांप्रती आदर, प्रेम व्यक्त करण्याचा दिवस म्हणून सर्वत्र साजरा करतात. खरे तर शिक्षकांचे आपल्यावर अगणित ऋण असतात. आपण कोणतीही गुरुदक्षिणा दिली तरी या ऋणातून मुक्त होऊ शकत नाही. त्यामुळे शिक्षकांप्रती एक दिवस नाही तर आयुष्यभर आदर व्यक्त केला पाहिजे. खरं तर शिक्षकांच्या हातातच देशाचे भविष्य असते, कारण शिक्षकांमुळे भविष्यातले डॉक्टर, शास्त्रज्ञ, इंजिनियर, शिक्षक, पोलीस आणि अनेक क्षेत्रांमध्ये प्रगती करून देशाचे नाव उंचवणारे सामर्थ्यवान पिढी तयार होते. म्हणूनच असे म्हणतात की ज्या देशातील शिक्षक कर्तृत्ववान असतात तो देश कधीच मागे राहत नाही.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.
विचार, मत आणि व्यक्तिमत्व घडवण्यामागे शिक्षकांचा मोठा वाटा असतो.
लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका.
उत्तम संस्कार, जीवन जगण्याची शिस्त आणि योग्य शिक्षण देऊन जगासमोर उभं राहण्याची ताकद शिक्षकांमुळेच येते. त्यांचे ऋण आपल्याला कधीच फेडता येणार नाही. अशा या सर्व गुरुजनांना पुनश्च एकदा वंदन करते आणि माझे भाषण संपवते. धन्यवाद. भाषण आवडले असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. मी मराठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.